हर हर महादेव ही छत्रपती शिवाजी महाराजांची घोषणा आहे, मोहिमेवर निघतानाची घोषणा आहे, त्यामुळे स्फुरण प्राप्त होत होतं. आता आजचा विषय असा आहे की आमच्या महिला अध्यक्षा, नांदेडच्या महिला अध्यक्षा विजयाताई काचावार यांनी फोन करून मला सांगितलं की त्यांचं उद्या एक भाषण आहे, महिलांच्या सशक्तीकरणावर भाषण आहे, सरकारच्या मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण याच्यावर भाषण आहे, म मुलींचं टॉप शिक्षण याच्यावर भाषण आहे. त्यावर त्यांना भाषण द्यायचं आहे की मला आता जे नव्या पिढीमध्ये नव्या पिढीमध्ये मुलींच्या लग्नाचं वय उलटून जातं आणि मुली लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये जातात, काही मुली गायब होतात, काही लव जिहाद होतात. या विषयावर त्यांना भाषण मी लिहून पाठवलेलं आहे. यावर मी व्हिडिओ याच्यासाठी बनवत आहे की ही सैनिक समाज पार्टी आहे. सैनिक समाज पार्टी फक्त आणि मग राजकारण करण्यासाठी, मुख्यमंत्री करण्यासाठी, मंत्रिमंडळ स्थापन करण्यासाठी नव्हे, तर हे देशाला सशक्त करायचं आहे. देश सशक्त झाला तरच हा देश टिकणार आहे. कारण आमचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री बलबीर सिंग परमार साहेबांचं म्हणणं आहे की पहिले परिवार सशक्ति होना चाहिए, पहले परिवार सशक्त करना है, समाज सशक्त हो जाएगा और उसके बाद देश सशक्त हो जाएगा. यावर विचारधारेवर महाराष्ट्रात जे सैनिक समाज पार्टीची विचारधारा आहे ती छत्रपतीच्या नीतीवर आहे. त्यामुळे विजयाताई काचावार यांच्या आग्रहास्तव लिहिलेल्या लेखामध्ये मी तो उल्लेख केला आहे. कोणता? की छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्यांच्या पाटलांचे हातपाय तोडून त्याला शिक्षा दिली होती. मग ती शिक्षा का दिली होती ते आपल्या सर्वांना माहीत आहे, इतिहास माहीत आहे. मग तसं सरकार का नाही? कारण महिलांचा सन्मान, महिलांचा महिलांची इज्जत ही अतिशय महत्त्वाचा विषय मानवजातीच्या उगमापासून आलेला आहे. मग आत्ताच्या पिढीमध्ये जसं मुली गायब होतात, मुलीचं लव लव इन रिलेशनशिप वगैरे असतात, मुलीचा उत्कर्ष होतो, मुलीचं शिक्षण होतं, मुली टॉपर येतात, याच्यामुळे परिवाराची शांतता भंग होत चालली आहे. मुली गायब होणं म्हणजे परिवाराची शांतता भंग होणं म्हणजे मुलींच्या आईवडिलांना जेवढं दुःख होतं ते दुःख इतरांना होत नाही. त्यामुळे अशा घटनेकडे पोलीस असो, शासन असो फार लक्ष देत नाही, त्रस्त असतात, कारण खरं दुःख त्यांना झालेलं नसतं. मग सैनिक समाज पार्टीच्या या समाजसेविका ज्या आहेत ते समाजाला प्रबोधन करणार आहोत, कारण समाजामध्येच आई वडील आहेत. समाजामध्येच आई वडील असल्याने आई वडिलांनी संस्कार लावण्याची गरज आहे. कारण आत्ताच्या सुशिक्षित पिढीवर हे युरोपियन संस्कृतीचे प्रभाव पडत चालला आहे, म्हणून असे इंग्रजी शब्द पुढे आले आहेत आणि त्यामुळे भारतीय संस्कृती दडपणात गेली आहे. कारण मुलीचं वय कायद्याने जरी अठरा आणि वर ठेवलं असलं तरी निसर्गाला ते मान्य नाही. निसर्गामध्ये किंवा आपल्या समाजामध्ये पूर्वीच्या काळामध्ये मु मुलींना नैसर्गिक धर्म आल्यानंतर मुलीचं लग्न करावा असा एक निसर्गाने नियम घालून दिलेला आहे. निसर्गाचा नियम हा व्यक्तीला लागू पडतो, व्यक्तीच्या भावनेवर लागू पडतो, व्यक्तीच्या भावनेला तो जाणवतो. मग त्याच्यावर हा मानवाने बनवलेला, शासनाने बनवलेला नियम काही एक उपयोगाचा नसतो. त्याच्यामुळे ह्या घटना घडतात. मध्ये तर असं आलं होतं की मुलीचे वय अठरावरून एकवीस करायचं आहे. अहो काय तुम्ही निसर्गाच्या विरुद्ध काम करता. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारधारेची ही सैनिक समाज पार्टी आहे. त्यामुळे ही समाजाला जागृत करत आहे. फक्त आम्हाला मतदान करा याच्यासाठी जागृत नाही करत, आपल्याला परिवार सशक्त करायचा आहे. या शासनाच्या भूलभुलैया थापामुळं परिवार विस्कळीत होत चाललेला आहे. त्यामुळे परिवाराला ची शांतता टिकवणं तर देश टिकवणं होईल. त्यामुळे आता मी त्यांना एक लेख लिहून दिला आणि त्या लेखावर त्या उद्या भाषण करणार आहेत आणि त्या भाषणाचा मतितार्थ सैनिक समाज पार्टीचा आहे. आणि आई वडिलांनी आई वडिलांनी सुरुवातीपासून संस्कार लावायचे आहेत, नंतर त्यांना आत्महत्याची पाळी येऊ नये किंवा सैराट सिनेमासारख्या घटना घडू नये. ऑनर किलिंगच्या घटना घडतात कारण जेव्हा शासन, प्रशासन, पोलीस त्यांना काही करत नाही, कायदाच नाही.
फक्त दखल घेतली ती बी येनकेनं घेतली, शोध लागत नाही. गेलं तर सापडलं तर एखादी केस दाखल होते, केस दाखल झाल्यानंतर ते प्रलंबित पडते, तपास होत नाही. या सर्वामुळं आईवडील कायदा हातात घेतात. हा फार मोठा धोका आहे. त्यामुळे आपण सुरुवातीपासूनच सैनिक समाज पार्टीने समाज संघटित ठेवण्यासाठी, परिवार संघटित ठेवण्यासाठी, भारतीय संस्कार नव पिढीला लावण्यासाठी, मुलगा असो मुलगी असो यांच्यावर संस्कार टिकवण्यासाठी ही सैनिक समाज पार्टी प्रबोधन करत राहणार आहे. आणि आमचे सैनिक समाज पार्टीचे जसे विजयाताई काचावारे आहेत, अशा अनेक महिला, अनेक व्याख्याते समाजाचं प्रबोधन करत आहेत. आणि हे प्रबोधन म्हणजे समाजाला संघटित ठेवण्यासाठी आहे. आणि शासनाच्या सर्व काही योजना ह्या मान्य नाहीत, त्याच्यावर अवलंबून राहू नका, पोलिसावर अवलंबून राहू नका, शासनावर अवलंबून राहू नका. आपल्या कुटुंबात आपण संस्कार लावायचे आहेत, ही आम समाजातील सर्व नागरिकांना विनंती आहे. तसेच प्रत्येकजण मुलींचे वडील आहात, प्रत्येकजण मुलांचे वडील आहात, आपणच आपली संस्कृती टिकवायची आहे, ही आपली जबाबदारी आहे. आणि हा सैनिक समाज पार्टीचा तुम्हा सर्वांना सल्ला आहे. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो. हर हर महादेव.